अहिल्यानगर येथील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा परिसरातून दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी भल्या पहाटेच्या सुमारास एका अल्पवयीन मुलीचे अपहरण करण्यात आले. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेची सदरची माहिती अशी की 17 वर्ष 8 महिने वय असलेली अल्पवयीन मुलगी राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा तिच्या कुटुंबासह राहते. काल दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी पहाटे 1 वाजेच्या दरम्यान पीडित मुलीच्या वडिलांना जाग आली, तेव्हा पीडित मुलगी घरातून गायब झाल्याचे दिसून आले. तेव्हा नातेवाईकांकडे शोध घेतला असता ती सापडून आली नाही. कुणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी कशाचे तरी आमिष दाखवून मुलीला फूस लावून पळून नेले आहे, अशी खात्री वडिलांना झाली आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध गुन्हा रजिस्टर केला आहे. भारतीय न्यायसंहिता कलम 137 प्रमाणे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू करण्यात आला आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.